मित्रांनो, आवाजांचा बादशाह रत्नाकर औसेकर खास माझ्या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, येणाऱ्या होणाऱ्या नगरसेवकांसाठी, होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसाठी, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या सदस्यांसाठी आणि होऊ घातलेल्या सर्व राजकीय व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व आणि ज्यांना भाषण कलेची आवड आहे, या सर्वांसाठी आपण एक मोफत सेमिनार आपण या ठिकाणी ठेवत आहोत. मोफत म्हणजे अगदी नाममात्र, फक्त तुमचं सीट कन्फर्म करण्यासाठी शंभर रुपये नाममात्र सेमिनार फीस आपण ठेवलेली आहे. जर आपणास रत्नाकर औसेकर यांच्या भाषण कला क्लासेस प्रवेश घ्यायचा असेल, एक तारखेपासून आपला क्लास सुरू होत आहे. तीस जूनला डॉक्टर भालचंद्र ब्लड बँक, लातूर या ठिकाणी संध्याकाळी बरोबर सहा वाजता भव्य सेमिनारचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याची नाममात्र प्रवेश शुल्क फक्त रुपये शंभर आपण ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला या भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, पण ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना बोलायला शिकायचं आहे, त्या सर्वांनी फक्त रुपये शंभर माझ्या या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन पे करा आणि तुमचं सीट रिझर्व करा.